जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद आवाज, Janta thanedar news.
यांनी स्टेजवर यायचे. या नगरीचे, या प्रभागाचे कार्यसम्राट विद्यमान नगरसेवक अरुणकाका पवार यांनी स्टेजवर यायचे. या नगरीत यायचे. महाराष्ट्र प्रदेश माजी अध्यक्ष साहेबराव पवार यांनी स्टेजवर यायचे. आमचे मार्गदर्शक, आमचे नेते नारायण बापू शिंदे आपण स्टेजवर यायचे. त्याचप्रमाणे बापू, आपण त्यांना आशीर्वाद द्यावा.
अतिशय चांगल्या अशा वातावरणामध्ये आणि संयोजन नियोजन अमृता पवार असल्यामुळं या लग्न समारंभाला या ठिकाणी अतिशय शोभा या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी संयोजकाचं मी 2 मिनिटं जादा घेतो, चालेल का? अशा या लग्न समारंभाच्या याच्यापेक्षा काय पाहिजे माणसाच्या जीवनात?
थोडं वर घे, थोडं वर घे.
काय संपूर्ण महाराष्ट्राचे
ए, इकडे बघ रे.
एकमेकांना चेहरा दिसायला नको.
ठळक नेते पुढारी या ठिकाणी आलेले जीवनामध्ये फार याच्यापेक्षा काही नाही.
ए प्रथमेश.
या ठिकाणी आज चिरंजीव प्रथमेश आणि चिरंजीव सौ.कां.प्रीती यांच्या लग्न समारंभाला आपण सर्व महाराष्ट्रातले खरं म्हणजे सर्वांची नावं घेणं या माझं कर्तव्य समजतो, परंतु वेळेअभावी आणि एखाद्या पुन्हा एकदा मारुती गायकवाड, सुरेश गायकवाड यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. चिरंजीव सौ कांचनी प्रीतीताई तसेच चिरंजीव प्रथमेश माधव पवार, अण्णा माधव पवार यांची नात, तसेच ॲडव्होकेट श्री राजेश अण्णा पवार यांची लाडकी कन्या, तसेच दुर्गा विश्वनाथ गायकवाड यांचे नातू आणि मारुती दुर्गा गायकवाड यांचे ज्येष्ठ चिरंजीव यांच्या विवाह सोहळ्यानिमित्त उपस्थित झालेले सर्व समाज बांधव, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून उपस्थित झालेले पवार आणि गायकवाड परिवारावर प्रेम करणारे सर्व आप्तेष्ट नातेवाईक, हितचिंतक, त्याचप्रमाणे सर्व बांधकाम व्यावसायिक, वकील मंडळी, कायदे सल्लागार, त्याचप्रमाणे सर्व शासकीय अधिकारी, सामाजिक राजकीय क्षेत्रातील सर्व पदाधिकारी, बांशीताई, त्याचप्रमाणे नगरसेवक श्री पवार साहेब, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व मान्यवर, या सगळ्यांचं मी नोंदणी व मुद्रांक विभाग सर्व अधिकारी परिवार यांच्यातर्फे हार्दिक या ठिकाणी स्वागत करतो. त्याचप्रमाणे अशा या दैदिप्यमान मंगल सोहळ्यास आपण सगळ्यांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी गायकवाड आणि पवार परिवाराच्या वतीने आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी आभार मानतो आणि धन्यवाद देतो. चिरंजीव सौ कांचनी प्रीती खरोखर अतिशय लाडात वाढलेली आणि अतिशय हरवणारी आणि अभ्यासू अशी ही मुलगी आहे, चाणाक्ष मुलगी आहे. अतिशय मेहनतीने तिने शिक्षण पूर्ण केलेलं आहे आणि राजूदादाने खूप प्रेमाने तिला वाढवलं आहे. गायकवाड परिवार तिचा अतिशय चांगला सांभाळ करेल याच्यात काही शंकाच नाही आणि तिचं सौभाग्य तिला अतिशय चांगलं साजेसा आणि एक दुजे के लिए म्हणतो आपण आणि मेड फॉर इच अदर असं पती मिळाले या ठिकाणी. खरोखर दोन्ही कुटुंबीय या ठिकाणी एकत्र आले, मनस्वी आपल्या सगळ्यांना आनंद झाला. अशा या मंगल सोहळा या ठिकाणी सनई वाद्याच्या चौघडामध्ये मंगल स्वरांच्या याच्यात आणि देवा ब्राह्मणांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने संपन्न होत आहे. लवकरच या दोघांच्या आयुष्यामध्ये चांगलं रोपटं या ठिकाणी फुलावं फळावं आणि त्यांच्या दोघांच्या हातून समाजाची चांगली सेवा घडो आणि त्यांच्याकडून गायकवाड आणि पवार परिवाराच्या नावलौकिकात भर पडो, समाजाचं कल्याण हो. त्याचप्रमाणे त्यांचं जे काही शिक्षण आहे, त्यांनी त्यांचं शिक्षण आपल्या समाज बांधवांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि त्यांच्या व्यथा मार्गी लावण्यासाठी मार्गी उपयोगात आणावं अशी मी त्या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आणि पवार पाटील परिवार मसूर या दोन्ही परिवारांच्या विनंतीला मान देऊन आज या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रातून उपस्थित असलेले सर्व आप्तेष्ट, सगळे सोयरे, हितचिंतक, विविध सामाजिक क्षेत्रामध्ये, कला क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्रामध्ये, वैद्यकीय क्षेत्रामध्ये आणि कायदा क्षेत्रामध्ये काम करणारे अधिकारी, पदाधिकारी या सर्वांच्या या ठिकाणी प्रथमतः दोन्ही परिवारांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. या नवदाम्पत्याचं भावी आयुष्य सुखाचं समाधानाचं जावं, त्यांच्या हातून आई वडिलांची समाजाची सेवा घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आज या ठिकाणी मंगलमय सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. आमचे मामाश्री श्री दुर्गा गायकवाड यांची नात व तसेच आमचे बाचे मारुती गायकवाड यांची कन्या तसेच आमचे बंधू ॲडव्होकेट राजेश पवार यांची कन्या चि.सौ.कां.प्रीती यांचा विवाह सोहळा मोठ्या थाटात संपन्न होत आहे. नवदाम्पत्यास मी माझ्या पवार कुटुंबाच्या वतीने व तसेच अखिल महाराष्ट्र समाजाच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्या सर्वांच्या साक्षीने अक्षतारूपी थोड्याच वेळात विवाह बंधनात विवाह संपन्न होणार आहे. या दोन्ही कुटुंबाच्या वतीने गायकवाड आणि पवार हे दोन्ही कुटुंब सुशिक्षित आणि नववधूवर सुद्धा सुशिक्षित. मुलगा प्रथमेश इंजिनियर झालेला आहे आणि मुलगी ॲडव्होकेट झालेली आहे. गायकवाड कुटुंब हे उद्योग क्षेत्रामध्ये नामांकित.
हवसो मम आहमजानि गर्भधमत्वमजासि गर्भधम्मा शुभलग्न सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदा गोदा।
नर्मदा कावेरी शरयो महेंद्र तनया शरमान्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदे ख्याता गया गण्डकी पूर्णा पूर्णजलै समुद्र सरिता कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान। ॐ द्यौः शान्तिरन्तरिक्षगो शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्वितरो देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वज्ञो शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि।